नागपूर दंगल प्रकरणाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूरमध्ये दाखल झालेत. पोलीस आयुक्तालयात त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. बावनकुळेंसह काही आमदार आज घटनास्थळी ही जाणे पाहणी करण्याची शक्यता आहे. दंगलीमागच्या मुख्य सूत्रधारांचा शोध घेतला जातोय. दरम्यान काल उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात बैठक झाली. या बैठकीत दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नागपूर दंगल प्रकरणाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूरमध्ये दाखल झालेत. पोलीस आयुक्तालयात त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. बावनकुळेंसह काही आमदार आज घटनास्थळी ही जाणे पाहणी करण्याची शक्यता आहे. दंगलीमागच्या मुख्य सूत्रधारांचा शोध घेतला जातोय. दरम्यान काल उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात बैठक झाली. या बैठकीत दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत.